साहेबराव पाटील, राणा शिराळा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना इथून बोलत आहे मॅडम.
नमस्कार सर, कोणतं गाणं ऐकायचं आहे आपल्याला?
गाणं तर ऐकू, पण मॅडम आता ते ऊन लय भरपूर तापायला लागलं आमच्याकडं.
हां, बरोबर, उष्णता वाढली आहे सध्या.
आणि त्या आपण काय करायला पाहिजे बघा, स्वतःची काळजी स्वतः घ्यायला पाहिजे. कुठं उन्हात हिंडायचं, विनाकारण हिंडायचं नाही.
बरोबर, नक्कीच.
आणि कुठं लग्न कार्य समारंभात जर जायचं असलं तर आपलं स्वतःचं पाणी, बिसलेरीमधलं पाणी प्यायचं. त्यामुळं माणसाला सर्दी होऊ शकत नाही आणि आरोग्य चांगलं राहतं. उन्हात हिंडून आपल्या कानाला एक रुमाल तरी बांधायला पाहिजे.
बरोबर सर, चांगली माहिती दिलीत तुम्ही. गाणं कोणतं ऐकायचं आहे आपल्याला?
गाणं ऐकायचं आहे मला मिस्टर इंडियामधलं, जिंदगी की यही रीत है, हार के बाद यही जीत है. हे गाणं.
सर, नक्की हे गाणं ऐकवू आम्ही तुम्हाला. धन्यवाद फोन केल्याबद्दल.
मित्राचे नाव मी सांगून मॅडम.
हां, सांगा ना.
सर्वप्रथम हे गाणं तुम्ही ऐका आणि माझे बाकीचे मित्र आहे धनंजय वाघ, विजय बायस, मुरलीधर ढोले, पैठणचे सुरेश जाधव आणि पिंपळगावचे दत्तात्रय पाटील यांना सुद्धा हे गाणं ऐकायला आवडेल.
हं. हो, नक्की सर, नक्की ऐकवू.
नमस्कार ताई, नमस्कार.
नमस्कार. आकाशवाणी रत्नागिरी केंद्राच्या hello आपली निवड या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आपण कोण बोलताय सर?
धन्यवाद, धन्यवाद ताई.
आपलं नाव कसं?
हां, तर ताई मी मुक्काम पोस्ट गोवर्धन, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथून रवींद्र पवार बोलतो ताई.
हां, नमस्कार सर.
नमस्कार ताई, नमस्कार.
हां, बोला, कोणतं गाणं ऐकायचं आहे सर आपल्याला?
तर ताई मला आज आपली निवड या कार्यक्रमात प्रेमरोग मधलं गीत ऐकवा ताई, सुरेश वाडकर यांनी गायलेलं भवरेने खिलाया फुल फुल.
हो, नक्की सर, हे नक्की गाणं ऐकू.
हां, तर हे गाणं ताई प्रेमरोगचे गाणे मला खूपच आवडतात ताई, कारण संगीत लक्ष्मीकांत प्यारेलालचं आहे आणि चित्रपट बी चांगला होता, गाणे पण चांगले आहेत ताई त्यातले.
धन्यवाद फोन केल्याबद्दल. हां. हो, नक्की. हो, नक्कीच सर.
हां, तर ताई, तर या गाण्यासाठी काही एक दोन मित्र नावं सांगू का ताई?
हो, धन्यवाद सर. हां, बोला. हो, सांगा ना.
हां, तर ताई आमचे गोवर्धनचे विजय वाघ, सोपान वैद्य आहेत, गजानन परिहार आहेत आणि संपूर्ण श्रोता परिवार आपला.
हो सर, नक्कीच. धन्यवाद फोन केल्याबद्दल.
हां, धन्यवाद ताई, धन्यवाद.
आपलं स्वागत.
हां, मी रेखा बापट आरोग्य मंदिरून बोलते.
हां, बोला मॅडम.
हां, मला हम आपके है कौन मधलं ते दीदी तेरा देवर दिवाना ते गाणं लावायला सांगायचं.
हो, नक्की मॅडम, तुमच्यासाठी हे खास लावू गाणं. हा आवडता पिक्चर आहे का आपला?
बरं बरं. हो हो हो, त्याच दरम्यान आमच्या मुलींची पण लग्न झाली. तो पिक्चरचं अगदी गाणी बिणी हे होतं, त्यामुळे तो जास्त लक्षात राहिला म्हणजे.
हां हां, चालेल मॅडम, नक्की ऐकवू. Thank you.
हो.
पासून आपण दर रविवारी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी श्रोत्यांच्या मनपसंत गीतांचा कार्यक्रम आपली आवड हा चालू करणार आहोत. त्यासाठी आपण आम्हाला आपल्या आवडीची हिंदी मराठी गाणी पत्रांद्वारे किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून.
तसंच ईमेल पाठवून सुद्धा कळवू शकता. तर आपल्या पसंतीची गाणी आम्हाला नक्की कळवा. श्रोते हो, तुमच्या पत्रांची आम्ही वाट बघतोय.
रविवारी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी आपण ऐकू शकता श्रोत्यांच्या मनपसंत हिंदी आणि मराठी गीतांचा कार्यक्रम आपली आवड. यासाठी आपण आम्हाला पत्र पाठवू शकता. आमचा पत्ता आहे आकाशवाणी रत्नागिरी केंद्र, डॉक्टर जशम केळकर मार्ग, थिबा पॅलेसजवळ, रत्नागिरी. त्याचप्रमाणे आपण व्हॉट्सअपही करू शकता. आमचा फोन नंबर आहे 9403573485. आणि हो, आपण ईमेलवरून सुद्धा आपलं गाणं आम्हाला कळवू शकता. आमचा ईमेल ॲड्रेस आहे progsection.airrtn@gmail.com. तेव्हा जरूर कळवा तुमच्या आवडीची गाणी आणि ऐका श्रोत्यांच्या मनपसंत गीतांचा कार्यक्रम आपली आवड.
hello, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, आपली निवड या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
गेल्या आठवड्यात आवाज येत नव्हता क्लिअर, आवाज येतो का मॅडम?
आता आवाज येतोय. सर, आपलं नाव काय?
मी हनुमाननगर सोलापूरमधलं मारुती शंकर भोसले कोर्टीकर बोलतो मॅडम.
नमस्कार सर, कोणतं गाणं ऐकायचं आहे?
हिंदी गाणे की मराठी?
हिंदी.
हिंदी गाणे काय?
हां.
धर्मामधली कवाली ऐकायची मॅडम.
कुठला पिक्चर?
धर्मा प्राण आणि बिंदूवरची तुमची आहे.
धर्मा चित्रपटातील कव्वाली ऐकायची आहे का?
हो हो हो.
चालेल सर, नक्की ऐकवू तुम्हाला.
हो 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 मॅडम.
धन्यवाद फोन केल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
निवड या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
हां, पर्याच्या इथून सुजाता पाडळकर बोलते आहे.
हां, बोला मॅडम.
हां, मला दिल तो है पागल है या चित्रपटातलं सांग लावायचं आहे.
पण कोणतं गाणं मॅडम?
मुझे तो हुई ना खबर, चोरी चोरी छुप छुप कर, प्यार की पहली नजर, हाय ले गई ले गई, हाय ले गई ले गई.
नक्कीच मॅडम, हे गाणं तुमच्यासाठी नक्की लावू.
आणि माझ्यासोबत विलास पाडळकर, विक्की पाडळकर आणि माझ्या जीवाभावाची मैत्रीण मेघना लिमये कर्ल्याहून.
हां हां हां,
हां, या सगळ्यांना ऐकायचं आहे हे गाणं.
नक्की मॅडम.
आकाशवाणीचं रत्नागिरी केंद्र ना?
नमस्कार मॅडम, आपली निवड या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. आपलं नाव कसं?
मला एक हिंदी गाणं ऐकायचं होतं. मी संगमेश्वरहून सानिका कानेटकर बोलते.
नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत.
मला मिलनमधलं सावन का महिना गाणं ऐकायचं आहे.
नक्की मॅडम, तुमच्यासाठी हे गाणं लावू. तुमचा आवडता चित्रपट आहे का हा?
Thank you. हो.
आमच्या केंद्राचे कार्यक्रम ऐकता का तुम्ही?
हो हो.
धन्यवाद मॅडम फोन केल्याबद्दल.
इथून बोलतोय Nishant Jadhav.
नमस्कार सर, आकाशवाणी रत्नागिरी केंद्राच्या आपली निवड या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
Thank you, thank you so much. Madam, मला एक गाणं ऐकायचं आहे, मला खूप आवडतं ते गाणं.
अच्छा.
ओम शांती ओम मधलं अजब सी.
हां, अजब सी है. ओके.
हां, आंखों में तेरी ते वालं.
हां, चालेल सर, नक्की. सर, तुम्ही आमचे कार्यक्रम ऐकता का नेहमी?
नेहमी नेहमी ऐकतो, मला खूप आवडतं आणि विशेषतः आपली निवड वगैरे कार्यक्रम मला खूप आवडतो.
धन्यवाद सर, असंच आमचे कार्यक्रम ऐकत राहा आणि तुम्हाला आवडलेल्या कार्यक्रमाबद्दल किंवा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला पत्र पण तुम्ही पाठवू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता, ईमेल करू शकता. धन्यवाद सर, असंच आमचे कार्यक्रम ऐकत राहा.
Thank you, thank you so much.
आतून निरोपाची आता वेळ झाली आहे, पण तुम्हाला एकदा आठवण करून देते, आपल्याला पाणी जपून वापरणं आवश्यक आहे. त्यासाठी नेहमी पाणी पिताना आपल्याला जेवढं हवं तेवढंच पाणी ग्लासमध्ये घ्या, म्हणजे उरलेलं पाणी आपल्याला फेकायला नको. तसंच भरून ठेवलेलं पाणी हे शिळं समजून ओतून देऊ नका. गळणारे नळ ताबडतोब दुरुस्त करून घ्या. आंघोळीसाठी शॉवरऐवजी बादलीचा वापर करा. श्रोते हो, पाणी हे आपलं जीवन जरी असलं तरी पाणी कायम जपूनच वापरा. श्रोते हो, आपली निवड या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी वैष्णवी रिसबूड आता आपला निरोप घेते. स्वतःची काळजी घ्या, पाण्याचा जपून वापर करा. नमस्कार.